आदिवासी सामाजिक न्याय अधिकार आणि कायदे कार्यशाळा संपन्न. आदिवासी जनजागृतीचा उपक्रम. Ulgulan for social change foundation आदिवासी जनजागृती धडगावच्या वतीने आदिवासी सामाजिक न्याय अधिकार आणि कायद्यावर एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली. आदिवासी जनजागृती संस्था मागील दहा वर्षापासून धडगाव तालुक्यातील अतिदुर्गम डोंगराळ भागात सामाजिक मुद्दे, सामाजिक प्रश्नावर काम करत आहे. विविध शासकीय योजना, नवीन शासकीय निर्णय, सामाजिक आरोग्य, फसवे संदेश आणि स्थानिक समस्यावर आदिवासी स्थानिक बोलीभाषेत लघु चित्रपट, माहितीपर व्हिडिओ आणि मुलाखतीच्या माध्यमातून गावागावात ग्रामसभा, गाव सभा आणि महिला बचत गटाच्या बैठकीत स्क्रीनच्या माध्यमातून जनजागृती करण्याचे काम करत आहेत. धडगाव तालुक्यातील एकूण वीस गावात सामाजिक न्याय या मुद्द्यावर काम करत आहे. या कार्यशाळेच्या माध्यमातून सामाजिक स्तरावर काम करत असताना प्रशासकीय पातळीवर आपले अधिकार काय आहेत आणि त्याचे कायदे कोणते, अर्ज करण्याची प्रक्रिया काय आहे यावर प्रशिक्षण देण्यात आले. प्रमुख मार्गदर्शक म्हणून नर्मदा बचाव आंदोलनाच्या कार्यकर्ता ॲडव्होकेट लतिका राजपूत लाभल्या. यात आदिवासी जनजागृती कर्मचारी, गाव स्वयंसेवक, गाव समुदाय संघटक उपस्थित होते. स्थानिक स्तरावर काम करत असताना गाव स्वयंसेवक आणि संघटकांना अनेक कायदेविषयक प्रश्न निर्माण होतात. ही प्रश्न सोडवण्यासाठी कायदेविषयक प्राथमिक माहिती आणि अर्जाची प्रक्रिया माहिती व्हावी या उद्देशाने कार्यशाळा घेण्यात आली. SATPUDA NEWS VAHINI, Dhadgaon.
सरकारची जबाबदारी आहे. आलं लक्षात रोजगार हमीच्या बाबतीतलं? हे झालं आपलं की लोकप्रतिनिधींशी जायला पाहिजे आणि तो विहित नमुन्यातच असायला पाहिजे, जसा मी सांगितलं. तो जर तसा असेल तर मग तुम्ही पुढे पाठपुरावा करण्याची पण असते. त्यामुळे जर चार पाच दिवसात म्हणजे, पण जेव्हा तुम्ही त्या तक्रारीचा पाठपुरावा करण्यासाठी दोनदा तरी किमान तहसील कार्यालयात जाता एका महिन्यामध्ये, त्यावेळेला त्यांच्या ते लक्ष कोणत्या गावाचं होतं, कारण तालुक्याला तहसीलदारांकडे आपल्या धडगावमधली सगळी गावं जवळपास एकशे वीसच्या वर गावं त्यांच्याकडे जर असतील तर मला सांगा त्या तो एक माणूस काय, तर त्या अर्जाचा पाठपुरावा करणं ही आपली सगळ्यात पहिली पायरी असली पाहिजे. सगळ्यात पहिलं आपण बघितलं, गावाच्या मध्यवर्ती ठिकाणी मिटिंग घेऊन लोकांना एकत्र करून लोकांचं काय म्हणणं आहे ते जाणून घेणं. आणि म्हणजे कार्यकर्ता म्हणून आपली काय तयारी असायला पाहिजे. आता मला मिटिंगला जायचं गावात, तर मी कागद आणि आता आपल्या कोणत्याच गावामध्ये मला नाही वाटत अजून झेरॉक्स मशीन पोहोचली, बरोबर? त्यामुळे आपल्याकडे कार्बन असायला पाहिजे. नंबर एक ठीक आहे. या चार गोष्टी असल्याशिवाय तुम्ही गावात जरी मिटिंगला गेले तरी पुढे तुम्हाला काहीच करता येणार नाही. ग्रामसेवक ग्रामसभेला आलेले आणि तुम्हाला ग्रामसेवकांकडे किंवा सरपंचांकडे ती तक्रार द्यायची, तर मग तुमच्याकडे कार्बन कॉपी नाही, योले दरले असं दिलं की ते घेऊन.